महिला पुरुष समान आहे. बेटीला तुम्ही वाचवले, त्याला तुम्ही शिक्षा दिली चांगली, तर शेवटचा जो अ, फायदा आहे तो पूर्ण कुटुंबाला असते, आपल्या पूर्ण भारतला असते. तो बेटी जो जेंडर इनइक्वालिटीच्या भारतमध्ये इश्यू आहे आणि बीडच्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सेक्स रेशिओ सगळ्यात मागे आहे. त्यासाठी हे जे रॅलीचा उपक्रम आहे तो फक्त रॅलीपर्यंत मर्यादित न ठेवता आपल्याला पूर्ण बीड जिल्ह्याची मानसिकता चेंज करावं लागेल. महिला असा विषय आहे की महिलाचं सशक्तीकरण आपण केले, त्यांना चांगली शिक्षा दिली, त्याचा प्रतिसाद पूर्ण परिवारला भेटतो. त्याचा प्रतिसाद तुमचे जे मुलगा मुलगी येते त्यांच्या चांगलं शिक्षण होते, त्यांच्या फ्युचर डेव्हलप होते, तुमच्या परिवारचा वातावरण चांगला होते, आपल्या देशाची इकॉनॉमी वाढते आणि महिलावर जे होणारे अत्याचार आहेत ते पण सुद्धा कमी होते. आपण शिक्षण घेतले, आपल्याला माहिती झाली <clears throat> काय काय तुमच्याकडे अधिकार आहे, तो त्याचा फायदा, शेवटचा फायदा पूर्ण आपली समाजला होत आहे. तो हा जो रॅली आहे ते रॅलीच्या माध्यमातून आपण पूर्ण शहरला आपण सांगणार की बेटी बचाओ बेटी पढाओ. पण हे रॅलीपर्यंतच मर्यादित न ठेवणार. मी हे माझा मेसेज पूर्ण बी- बीड जिल्ह्याच्या लोकांना मी सांगू इच्छितो की बेटी खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ ह्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची शंका कोणाकडे नाही असली पाहिजे. सगळे लोक, त्या ते पुरुष असेल किंवा स्त्री असेल, सगळे लोकांना जिवंत राहण्याचा अधिकार आहे आणि कुठल्याही प्रकारच्या भ्रूण हत्या बीडमध्ये आपण चालू देणार नाही. आपण सगळे लोक मिळून बेटी बचाओ बेटी पढाओ आणि अ, महिला सशक्तीकरणच्या बाबतीत जेवढं शक्य असेल बीड पोलीस तर्फे आपण हे ते करणार. माझ्याकडे मी पण दोन मुलगीचा वडील आहे आणि मला मला त्याचा अ, अभिमान आहे. तर त्यासाठी मुलगी आहे किंवा मुलगा आहे, ते शेवटी आपले बेसिकली सन आणि डॉटर आहे, त्याचा अभिमान असला पाहिजे. आपल्याला काय भेदभाव नाही करायचे, पण because मुलगी आहे, कुठल्याही प्रकारचा भेदभाव आपल्या घरी करायचे नाही. आणि त्याच्या एक्झाम्पल मी आहे, माझ्याकडे दोन मुलगी आहे आणि मी खुश आहे एकदम आणि माझ्या मला त्याचा अभिमान आहे. तसा प्रकारचा अभिमान सगळे लोकांना राहायला पाहिजे. तो आपला हे जो पाऊल आहे, आपला हे जो स्टेप आहे, आज सुरू करून आपण घरी जाऊन सुद्धा, आपल्या पोलीस स्टेशन जाऊन सुद्धा आणि पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण ह्याचा जो प्रिन्सिपल आहे, जो नैतिक मूल्य आहे, त्याची अंमलबजावणी करणार. तो आज बेटी बचाओ बेटी पढाओची बाईक रॅलीसाठी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.